नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागातील विविध पदांसाठी झालेली पदभरती याचे नॉर्मलाइज स्कोअर आपण बघितले असतीलच आणि त्यानंतर आपण रँक वाईज स्कोअर लिस्ट देखील पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आपल्या telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर आपण डाउनलोड करून बघितली नसेल तर ती पण आपण डाउनलोड करून बघायची आहे. त्यामध्ये जागांनुसार कोणते विद्यार्थी किंवा किती मार्क्सवाले विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतात, तसेच कास्टनुसार किती विद्यार्थी त्या लिस्टमध्ये आहेत जे की सिलेक्ट होऊ शकतात, या संदर्भात आपल्याला जर पी डी एफ हवी असेल तर मित्रांनो, सध्यापर्यंत आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे फक्त सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर आणि सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर या पदाच्या कास्ट वाईज तसेच मार्क्सनुसार जे विद्यार्थी जवळपास सिलेक्शन लिस्टमध्ये येऊ शकतात अशा विद्यार्थ्यांची यादी तयार केलेली आहे. तर ही यादी आपल्याला बघायची असेल तर मित्रांनो, आपले telegram चॅनल जॉईन करून ठेवा. त्या ठिकाणी आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये ही यादी मिळणार आहे आणि आपल्याला ही यादी हवी असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला या दोन्ही पदांच्या याद्या कास्ट वाईज आणि सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येईल अशा विद्यार्थ्यांची यादी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी telegram चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.